राज्यातील पंधरा लाखाच्या आतील विकासाची कामे मंजूर संस्थांना द्या, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना मजूर संस्थेच्या वतीने निवेदन. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे जिल्ह्यातील सर्व मजूर संस्थांच्या वतीने आज जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांना निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की राज्यातील पंधरा लाखातील कामे ग्रामपंचायतीला देण्याचा निर्णय वित्त विभागाने घेतला होता. तो शासन निर्णय परत घेण्याचा वित्त विभागाने घेण्याच्या प्रतिज्ञापत्र मुंबई उच्च न्यायालयाने सादर केल्याने आता तो निर्णय रद्दबातल झाला आहे. राज्य शासनाचा ग्रामविकास विभागाने एकोणतीस जुलै दोन हजार पंधरा व पाच एप्रिल दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार यापुढे पंधरा लाखाच्या आतील सर्व कामे सुशिक्षित बेरोजगार अभियंता, मजूर संस्था व खुले कंत्राटदार यांना चाळीस तेहतीस सत्तावीसच्या गुणवत्तेनुसार काम वाटप करण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत. तसेच शासन निर्णयाचे संबंधित जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी विभागाने अंमलबजावणी न केल्यास संबंधित विभागाने कोर्टाचा अवमान केला असे सिद्ध होऊ शकते व संबंधित विभाग विरोधात गुन्हा दाखल केला जाईल असा सल्ला उच्च न्यायालयाने दिलेला आहे. तरी याबाबत पंधरा लाखाच्या आतील कामे ही ग्रामपंचायतीला न देता मजूर संस्था व सुशिक्षित अभियंता यांना चाळीस तेहतीस सत्तावीस या गुणवत्ताप्रमाणे वाटप करण्यात यावे अशी मागणी आज मजूर संस्थांच्या वतीने करण्यात आली. यावेळेस मजूर संस्थेचे चेअरमन, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यात प्रामुख्याने राजेंद्र महाले, रामचंद्र कोर, दिलीप गिरासे, दिलीप राजपूत, प्रगती मजूर सहकारी सोसायटी, सचिन मजूर society, Jogamata C M E, Samata society, Shridhan society, Jai Ambika society, Navnath Majur society, Jagdish Mangalam Majur society, Jagdish Majur society, Vijay Majur society, Tushar Majur society, Harshada Majur society, Adivasi Majur society, Shivani महिला मजूर सहकारी संस्था, अहिल्यादेवी चित्तोड रोड सहकारी संस्था, जय जवान आदींचे सर्व सभासद मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
काल मुंबई हायकोर्टाने एक निकाल दिलेला आहे, काम वाटप समिती संदर्भातला होता. तो असा होता जिल्हा परिषद संदर्भातला की पंधरा लाखाची जी कामे होती ही ग्रामपंचायतीला बिना निविदा देण्यात येत होती. पण काल जो निकाल लागला याच्यामध्ये हा जो निर्णय होता हा रद्द ठरवण्यात आलेला आहे आणि ही जी कामं आहेत ही सर्व कामं मजूर संस्था, सुशिक्षित बेरोजगार अभियंता आणि खुले कॉन्ट्रॅक्टर यांना यापुढे हे कामं देण्यात येणार आहे. ही अंमलबजावणी, या निर्णयाची अंमलबजावणी धुळे जिल्हा परिषद या मार्फत झाली पाहिजे. यासाठी आज आम्ही मुख्य कार्यकारी अभियंता अधिकारी साहेब नरावडे साहेब यांना आज आम्ही सर्व मजूर सोसायटीचे राजेंद्र महाले सोसायटी के सभासद यांनी आमचे नेते राजेंद्र महाले सभा माजी सभापती यांच्या नेतृत्वात आज आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या निर्णयाच्या हायकोर्टाच्या निर्णयाचा सर्व मजूर संस्थांच्या वतीने आम्ही एकमुखाने स्वागत करत आहोत आणि हा निर्णयाची अंमलबजावणी लवकरात लवकर जिल्हा परिषदने करावी ही विनंती केलेली आहे. धन्यवाद.
अरे यार.